दहशतवाद मानवतेचा शत्रू असून त्याविरोधात मानवजातीने एक होण्याची गरज पंतप्रधानांकडून लखनौ इथे रामलीला कार्यक्रमात व्यक्त. नियंत्रण रेषेलगत घुसून केलेल्या सर्जिकल स्ट्राईकचं संपूर्ण श्रेय सुरक्षा दलाकडे, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांचं प्रतिपादन. अॅट्रॉसिटी कायदा रद्द होणार नाही, कायद्याचा दुरुपयोग टाळण्यासाठी प्रयत्न करणार, मुख्यमंत्र्यांची नागपुरात दीक्षाभूमीवरील कार्यक्रमात ग्वाही. आर्थिक निकषांवर आरक्षण देणं हीच शिवसेनेची भूमिका, न्याय्य मागण्यांसाठी मराठा समाजाच्या पाठीशी असल्याची उद्धव ठाकरे यांची ग्वाही. गेले वीस दिवस रुग्णालयात उपचार घेत असलेल्या तामिळनाडूच्या मुख्यमंत्री जयललिता यांच्याकडील सर्व खात्यांचा कार्यभार तात्पुरता सोपवला वित्तमंत्री ओ पनीरसेल्वम यांच्याकडे. पंपोरमध्ये आजही दहशतवाद्यांशी चकमक सुरूच, दोन दहशतवादी ठार. म्यानमारमधल्या राखीन या प्रांतात सैन्यदल आणि सशस्त्र नागरिकांदरम्यान चकमक, हिंसक वळण लागून बारा जण ठार. काबूलमध्ये मशिदीत झालेल्या दहशतवादी हल्ल्यात चौदा जणांचा मृत्यू, सव्वीस जण जखमी. राम मनोहर लोहिया यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. बारा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट साली झालं होतं निधन. ब्रिक्स देशांचा पहिला व्यापार मेळावा आजपासून नवी दिल्लीत सुरू. जगभरात आज पाळला जात आहे मोहर्रम. संपूर्ण देश सुरक्षित राहावा यासाठी बलिदान देणाऱ्या जवानांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याची ही वेळ आहे, अमिताभ बच्चन यांचं प्रतिपादन. कबड्डी स्पर्धेत भारताने बांगलादेशचा सत्तावन्न वीस ने केला पराभव. इंदूर क्रिकेट कसोटीसह न्यूझीलंड विरुद्धची मालिका भारताने तीन शून्य ने जिंकली.